नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण मुंबईमधील सुक्या मच्छीचं मार्केट पाहणार आहोत, ते म्हणजे शिवडीचं. तर आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो आपल्याला सुक्या मच्छीचं जे काही रेट आहे ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. जसं की बोंबील, बांगडा व सुकट, तिला जवला बोलतात काही ठिकाणी, त्याच्यानंतर ना बगे, असे पुन्हा कर्दी, अशा वेगवेगळे आपण मच्छीचा भाव काढणार आहोत आणि ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यानंतर आम्हालाही थोडे घ्यायचे आहे, ते आम्ही जे घेणार आहे ते तुम्हाला दिसेलच कदाचित त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला रेट पाहायला मिळणार आहेत ते कंटिन्यू हेच रेट राहतील असे सांगता येणार नाही, कारण याच्यामध्ये कदाचित अपडाऊन होऊ शकतात. समजा आज जर काय 200 रुपये असेल तर त्याच्यात 220 ते 25 225 असं रेट होऊ शकतं. कारण आता मित्रांनो पाऊस जवळ आला आहे, त्याच्यामुळे इथे सुक्या मच्छीचा भाव ऑटोमॅटिक वाढत जातं, कारण त्यांनाही माहिती असतं हे आता घेणारच आहेत आणि त्याच्यामध्ये सुकी मच्छी महाग होत जाते. चला तर मित्रांनो, वेळ न लावता पुढे कंटिन्यू पाहूया आजचा शिवडीमधील सुक्या मच्छीचं मार्केट. चला तर पुढे कंटिन्यू पहा. शिवडी रेल्वे स्टेशनच्या बाहेरच मित्रांनो सुक्या मच्छीचं मार्केट आहे, अगदी स्टेशनला लागूनच. हे पहा, आता पण मित्रांनो आपण मार्केटमध्ये शिरलो आहे, तर एकदा एक पूर्ण व्ह्यू पहा मार्केटचं.
बांगड्या बांगड्या अजून एक पण बांगडे होते. गुढी बांगडी चांगले आहे.
हे इकडे पण बघ, हे बघ कसे आहे,
मोठा नाही पण पातळ बघ त्या.
हे 500 ते 400. मित्र हिचा भाव काय बोलला? 450. सुकट नाही नाही बरोबर. सुकट कसे आहे आंबाडे? सॉरी
भैया 400 रुपये.
400.
आणि ये वाला
हो हो घेते पाणी.
आणि ये
सेम रेट आहे.
इधर
हे सुकट ही
ये कैसा है?
280, ये लोग 240, ये लोग
विचार बांगडा असं मावशी कुठं? 220.
220 डझन.
शिव थांब ना.
अरे मस्त येत आहे.
500 रुपये बोलू ना मित्र, कमी होणार की नाही त्याच्यामध्ये? कमी होणार की नाही? थोडंफार काहीतरी होईल ना.
भाई ये हम लोग को क्या मिलता भाई, ये ज्यादा जाता है, लोग को कुछ मिलता नहीं है, खाली नाम के लिए लेके आता भाई।
हे बोंबील कसे आहेत मग?
वो में 400 रुपये किलो, 380 रुपये भाव आएगा।
80.
260 रुपये भाई का। हाँ।
हे चांगले आहेत. 160ला बरे आहेत ना 12.
सुकवायला लागते, सुकतील ते. हा.
सुकवायला बांगड्यामध्ये थोडंफार.
नरम आहे तिकडं.
आणि हे बोंबील कसे?
जराशी पिशवी धर. शिवाजी बांगड्या खातोस काय?
400, 380.
मीठ आहे जरा, मीठ आहे.
हे सोडे कसे ते?
कसं आहे?
1300. हे इकडे खाली आहेत, ते बनवूया. हे कर्दी सुकट कशी आहे?
देते ना.
350 रुपये किलो.
350. आणि हे वाली सेम आहे की?
ये 400 है, इधर का ये 500 है।
आणि हे बारकी सुकडी?
160 रुपये किलो।
160. आणि ते बोंबील कसे आहेत पुढे?
ये 500 है, वो 400 है, वो 550 है।
एक 12 बस.
ते दाखव ना बोंबील त्यातले. हा हे बघ, हा बघ, हे बघ इकडे, हे बघ बोंबील 500 रुपये बोलतात ते.
हा.
ते काही कमी करते, कडक आहेत ना.
आहेत कडक चांगले.
हे बघ, यातलेच बघतेस की याच्यापेक्षा अजून बारीक बघतेस मग? नको ना. 1200. हे प्युअर सोडं वाटते,
चित्र माहिती हे नाही वाटत.
ते मच्छीचे वाटते, मुशीतले.
हे नाही वाटत. हा कापणार आहे.
हे काय काय, हे काय काय आहेत मिक्समध्ये त्याच्यात, सगळेच नाहीत.
नाही, तिथे तिथे बोलून नाही वाटत.
काय ग मामी, पाहिजे घे 50ची पाव.
खाशील काय तू?
चांगली आहे ती.
हे आहेत ना. हे सुगड कसे? 600. आणि हे बाजूची कर्दे 350. मग हे चांगले आहे काय?
चांगली आहे ना ही?
हे 350ला बरं आहे ना मग. हे बघा, हो मागे ना, हे बघा 350 रुपये. चांगले आहे ना मग.
ही चांगली आहे.
मग तेच बोलते, हे चांगले आहे मग.
ही पण चांगली आहे.
350 वगैरे मग चांगले आहे पण.
ही ना ही तिथं आहे ना ती जाड आहे.
थांबा एक मिनटं. आई.
अर्धा.
हे बोंबील कसे आहेत? नरम आहेत बोंबील. 550. बरोबर बोलतो ना? त्याचं काहीतरी कमी करा त्याच्यामध्ये पण सोड्यांमध्ये. किती बरोबर बोला, किती देणार ते?
1400 कमी नाही. हे पाहिजे तो 1100 दे मला.
नाही, ते नको 1100.
नाही, हे पाहिजे तो हे 1600 कमी नाही देतो. तर धंदा नाही मग तुम्हाला देतो.
आम्ही सोबतच आहोत.
तुला कोणी किती?
मला अर्धा कर.
अर्धा किलो करू.
हा, दुसरा अर्धा कर. कारण माझं श्रावण असतं की मी खायत नाही. माझं तीन पला काही श्रावण
बस होईल ना?
हे लोकच खाणार ना.
चुभेगा वो, उसके बाद हाथ हटाएगा.
नाही, ते किती कचरा आहे साईडला केलाय नाही.
बाबू थांब.
शिवा थांब रे.
ऊपर से ले लेना, ओके.
कधी लागली कधी आपली एका
त्याचं नाव काहीतरी वेगळं बोलतात. आपण मासा सुकट बोलतो, ते काहीतरी वेगळं नाव बोलतात. त्या सुकटीला काय बोलतात?
उसको
हो.
ते जालीमधलं घे.
तोंडली ना?
त्याच्यात टाकलंच बघ.
तेंडली.
हा हा, रहने द्या.
ते कसे आहे?
बाल गंदा हो जाएगा तेरा.
ते तेंडली कसे आहे?
पहले से भेज हो गया वो.
हो.
200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
चालून देतोय इथे, चांगला चालून देतोय.
हा?
इथे चांगला चालून देतोय.
नाही, तो पण चांगला.
आणि खायला पण घेतला नाही.
घेऊ दिव्याला उतरून, दिव्याला उतरून घेऊ.
ठीक, काय नाही, चल.